नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्यासमोर माझ्या अनाहूत या कादंबरीचे तिसरे प्रकरण सज्जनपूर हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता आपण वाचन सुरू करूया. दुसऱ्या दिवशी मला बरीच हुशारी वाटू लागली. डोके दुखणं पूर्ण थांबलं होतं. सकाळी दहाच्या सुमारास डॉक्टर आले. त्यांनी तपासून चार दिवसात पूर्णपणे ठणठणीत होशील असा विश्वास व्यक्त केला. तसेच डाव्या पायावर जोर न देता चालायला हरकत नाही हेही सांगितलं. हे सांगत असताना अर्थात कविता हजर होतीच. डॉक्टर जाताच मी कविताजवळ काकांना म्हणजे वेलजीभाईंना भेटायची इच्छा व्यक्त केली. हो हो, का नाही, त्यांना पण तुम्हाला भेटावं असं वाटतच असेल की. वाटत असेल म्हणजे ते काही म्हणाले नाहीत? नाही, चार वर्षापूर्वी झालेल्या अपघातामुळे ते विकलांग झाले आहेत. ते हालचाल करू शकत नाही, तसंच बोलू पण शकत नाही. हो, सो सॉरी. तरी पण मला त्यांना भेटायला आवडेल. आम्ही दोघेही त्यांच्या खोलीकडे जाऊ लागलो. खोलीत व्हीलचेअरवर वेलजीभाई बसले होते आणि एक नोकर बेडशीट बदलत होता. हा बद्री हाच काकांचं सर्व बघतो. बद्री हे नाव ऐकल्यासारखं वाटलं, पण कुठे ते आठवत नव्हतं.
आणि वेलजीभाई विकलांग जरूर होते, पण एकेकाळी ते राजबिंडे असावेत. त्यांचे राजबिंडेपण जरी सध्याच्या अवस्थेत ओसरलं असलं तरी सर्व तेज त्यांच्या टपोऱ्या निळ्या डोळ्यात साठवलं होतं. माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यात इतके तेजस्वी डोळे मी बघितले नव्हते. ते कार्यरत असताना नक्कीच केवळ नजरेनेच काम करून घेत असतील असा विचार माझ्या मनात चमकून गेला. आम्हा दोघांनाही बघून त्यांचे डोळे हर्षाने लुकलुकले. काका, हे विनय तुम्हाला भेटायला आलेत. निळ्या डोळ्यात कृतज्ञतेची छटा तरळली जी मला सहज वाचता आली. त्यात मी विशेष काय केलं? म्हणजे तुम्हाला कळलं काकांना काय म्हणायचं आहे? हो, त्यात काय विशेष? त्यांचे डोळे विलक्षण बोलके आहेत आणि हो, माझ्याशी एकेरीतच बोल. ठीक आहे, मला पण अजून काकांशी नीटसा संवाद साधता येत नाही आणि तू पहिल्या भेटीतच सहज सांगत आहे. किंचित खांदे उडवून मी हा माझा प्रांत नसल्याचं सूचित केलं. काका, मी आता पूर्ण बरा झालो आहे. उद्या मी येथून निघावे म्हणतो. निळ्या डोळ्यात विषादाची छटा जाणवली. नाही नाही, तू अजून पूर्ण बरा झाला झाला नाहीस. डॉक्टरांनी चालायची परवानगी दिली म्हणजे तू पूर्ण बरा झाला असं नाही. अजून एक आठवडा तरी इथेच आराम कर. निळ्या डोळ्यात किंचित आर्जवाची छटा आली. कोण कुठे चालले? सविता आत येत म्हणाली. हाच आवाज मी बद्रीवर रागावताना ऐकला होता. मला एकदम आठवलं. मी पहिल्यांदाच कविता व सविता या दोघींना एकत्र बघत होतो. केवळ रंगाचा फरक सोडल्यास जुळ्यांमध्ये असावे तेवढं साम्य दोघीत होतं. म्हणजे कविता किंचित सावळी होती तर सविता गोरी. सविताचे सौंदर्य बरेचसे आक्रमक होते तर कविताचे सौंदर्य शालीनतेकडे झुकणारं होतं. कविताचं बोलणं पण मृदू होतं तर सविता बेफिकीरपणे बोलायची, तसेच बोलण्यात फटकळपणा जाणवायचा. काही नाही, विनय जायचं म्हणत आहे, जाऊ दे की, त्यांना पण त्यांची कामं असतीलच ना.
असं कसं ताई, अजून तो पुरता बरा पण झाला नाही. हो का, मग थांबावं विनय. असे म्हणत आपण परक्या माणसासमोर बोलत आहो याकडे पूर्ण दुर्लक्ष करत ती सरळ वेलजीभाईंना म्हणाली, काका मग तुम्ही काय ते विलचं काय ठरवलं? एकदा काय ते लवकर फायनल करा आणि परत असा अपघात झाल्यास दरवेळेला विनयसारखा कोणी भेटेलच असं नाही. निळ्या डोळ्यात विषाद दिसला. सविता काय हे आणि कोणासमोर बोलते, त्यात काय विशेष, कधी ना कधी हे बोलायलाच हवं, असं म्हणत फणकाराने सविता निघून गेली. आपले गृहछिद्र अशा प्रकारे माझ्यासमोर अचानक उघडे पडल्याने कविता जरा खिन्न झाली, पण लगेच स्वतःला सावरत म्हणाली, चल मी तुला घर दाखवते, तेवढाच तुला चालायचा पण व्यायाम होईल. निळ्या डोळ्यात समाधान दिसलं. घर कसलं, तीन मजली हवेलीच ती. ती दाखवताना कविताने अजून बरीच माहिती दिली. हवेली जरी हिंदी सिनेमात दाखवतात तशी भव्य दिसत असली तरी रयाहीन वाटत होती. गॅरेजमध्ये एक ॲम्बॅसेडर आणि एक वेस्पा धूळ खात पडली होती. हे सर्व असं का हे सांगताना कविता म्हणाली की चार वर्षापूर्वी झालेल्या अपघातात वेलजींचा एकुलता एक मुलगा अवी गेला. वेलजी विकलांग झाले आणि व्यवसायाची दुर्दशा झाली. देणेकऱ्यांनी देणी बुडवली, बँकेचे हप्ते थकले, आता जप्तीपर्यंत वेळ आली होती. सविता व कवितांचे आईवडील लहानपणीच गेल्याने वेलजीच त्यांचे सर्वस्व होते. जेव्हा सर्व व्यवस्थित होतं तेव्हा त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि कसलीच आबाळ होऊ दिली नाही. पण अपघाताच्या व अवीच्या जाण्याने ते पूर्ण खचले होते. पण सविता विलचं काय म्हणत होती? ते होय, वेलजींचा तीस लाखाचा विमा आहे, त्याचे नॉमिनी म्हणून तिला नोंदवावं म्हणून. नाही, हे करण्याऐवजी व्यवसाय सावरण्याचा प्रयत्न का करत नाही? विनय, आमचा समाज फारच रूढीप्रिय आहे. आम्हाला पदवीपर्यंत शिकवलं हेच अजून बऱ्याच लोकांना खुपतोय. मग तुम्हाला शिकवण्याचा उपयोग काय आहे? तसा बिझनेस तर तुमच्या रक्तातच आहे. तू म्हणतो त्यात तथ्य आहे. तू मदत करशील तर त्याला पण माझी तयारी आहे. मी काय मदत करणार?
हे बघ, तुझ्याकडे सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री आहे, तिचा उपयोग आमच्यासाठी केला तर? डिग्री? माझ्या डिग्रीचं तुला कसं कळलं? तुझ्या व्हिजिटिंग कार्डवरून. या ज्ञानाचा उपयोग तू सध्या आमच्याकरता कर आणि बरोबरीने मला पण शिकव. तुला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा तू स्वतःचा व्यवसाय सुरू कर. एक डबघाईला आलेला व्यवसाय आपण सुरळीत करू शकतो हा एक अनुभव तुला मिळेल. मी अजून एन डी ए मोडमध्येच होतो, त्यामुळे कविता मला विनय समजून बोलत आहे हे समजायला मला जरा वेळ लागला. पण समजा मला नाही जमलं तर? नाही म्हणून कोणत्याही कामाची सुरुवात करू नये. तसं केल्यास ते खात्रीनं फिसकटते. कोण असं वेलजीभाई म्हणतात असं मी आपला सहजगत्या बोललो. दुसऱ्या दिवशी सकाळी कविताने हा विचार सर्वांसमोर ठेवला तेव्हा घरच्यांशिवाय वेलजींचे दिवाणजी पण हजर होते. साधारण पन्नाशीचा हा गृहस्थ वेलजींचा उजवा हात असावा हे जाणवत होतं. साडेपाच फूट उंची, स्थूल शरीरयष्टी, गोरापान वर्ण, मृदू बोलणं, साधे स्वच्छ धुतलेले कपडे, एकूणच सेवाभावी वृत्ती असं व्यक्तिमत्व म्हणता येईल. बँकेकडून महिन्याची मुदत वाढवून मिळाली, तसेच मार्बलगंजमधील फॅक्टरी बशीरमुळे बंद असल्याचं त्यांनी सांगितलं. फॅक्टरी जर बंदच आहे तर मुदतवाढीचा काय उपयोग? सविता म्हणाली. फॅक्टरी तर गेले चार महिने बंदच आहे, मी फक्त ती अजूनही बंद राहील एवढंच सांगितलं, दिवाणजी म्हणाले. म्हणजे उत्पन्न नाहीच आणि त्यात या नवीन मॅनेजरची भर, सविता उपरोधिकपणे म्हणाली. हे सर्व मार्गी लागेपर्यंत मला कसलेही वेतन नको, मी म्हणालो. पण हा बशीर कोण आणि फॅक्टरी बंद करणारा तो कोण? ते सर्व मी तुला उद्या फॅक्टरीत आल्यावर सांगेन. इति दिवाणजी. उद्या नाही, मी आत्ताच तुमच्याबरोबर येणार आहे. निळ्या डोळ्यात समाधान दिसत होतं. पोर्चमध्ये येईस्तोवर हलक्या आवाजात दिवाणजींनी बशीरबद्दल माहिती दिली. बशीर हा स्थानिक नगरसेवकाचा पित्या होता. किरकोळ मवालीगिरी करणारा हा माणूस नगरसेवकाच्या पाठिंब्याने व्यावसायिकांना धमकावणे, त्यांच्याकडून हप्ते गोळा करणे असे प्रकार करू लागला. वेलजी व्यवसाय करत असताना त्याची कधी त्यांना धमकावण्याची हिंमत झाली नव्हती. पण ते विकलांग झाल्यावर तसेच समर्थपणे बघणारा कोणी नसल्याने तो दरमहा दहा हजाराचा हप्ता मागत होता. तो न दिल्याने कामगारांना धमकावून कामावर जाण्यास मज्जाव करत होता. तुम्ही पोलिसांकडे का नाही गेलात? पोलीस? असे दिवाणजी म्हणाले. त्या त्यांच्या बोलण्यावरूनच मला कळलं. तरी पण मी विचारलं की ते काय म्हणतात काय पोलीस? ते तक्रार पण नोंदवून घेत नाही. आम्हाला काय एवढंच काम आहे का असं विचारतात. एव्हाना आम्ही पोर्चमध्ये आलो होतो. मी दिवाणजींना सहज विचारलं, आता आपण जायचं कसं? तर ते म्हणाले, हो मी तर बसने आलो, पण तुला बस चालेल का? तेवढ्याच कविता वेस्पाच्या किल्ल्या घेऊन आली आणि मला देत म्हणाली, सध्या ही गाडी घेऊन जा, एक दोन दिवसात मी मेकॅनिककडून ॲम्बॅसेडर पण चेक करून घेईल, नंतर ती वापर. ती घेत असलेला पुढाकार बघून मला बरं वाटलं. आम्ही निघणार तेवढ्यात आम्हाला थांबवून तिने कोपऱ्यातील वॉकिंग स्टिक काढून दिवाणजीकडे दिली आणि चालते वेळी ही विनय वापरेल याकडे लक्ष द्या असं सांगितलं. पंधरा मिनिटात आम्ही मार्बलगंजला पोचलो. वातावरणात सर्वत्र बारीक धुळीचे कण होते, तसेच स्टोन कटिंगचा आवाज सर्वत्र येत होता. बाकीची सर्व मंडळी त्यांच्या कंपन्या कशा चालवतात? बशीरला हप्ते देऊन, दिवाणजी उत्तरले. वेलजी मार्बल्स असा मोठा बोर्ड दिसताच मी गाडी आत वळवली. एक भव्य शेड, इतस्ता पडलेले कडप्पा मार्बलचे वेगळ्या वेगळ्या आकाराचे तुकडे, चार मोठाली कटिंग मशीन्स, चार मोठे पाण्याचे हौद या गोष्टी प्रथम नजरेला पडल्या. डाव्या बाजूला एक लहानसं ऑफिस आणि उजव्या बाजूला दहा लहान आउटहाऊससारखी घरं दिसत होती. मी प्रश्नार्थक मुद्रेने बघताच दिवाणजींनी एक एक करून मला सर्वांबद्दल माहिती देण्यास सुरुवात केली. हा कटिंग एरिया. हे पाणी कटिंग करतेवेळी मार्बल गरम होऊन त्याला क्रॅक जाऊ नये म्हणून वापरतात. तसंच कटिंग झाल्यावर मार्बल स्वच्छ करण्यासाठी पण वापरतात. हा डिस्पॅच एरिया. ही घरं आपल्याच कामगारांची आहेत. सध्या बिचारे जिकडे काम मिळेल तिकडे करतात. हे आपलं ऑफिस. सर्व पत्रव्यवहार, ऑर्डर्स इथेच आहेत. चल मी तुला ऑफिस दाखवतो, असे म्हणत आम्ही ऑफिसच्या दिशेने चालू लागलो.
तोच मागून आवाज आला, ओ दिवाणजी, लौंडे को हमारे बारे में भी समझा दो. मी दिवाणजींकडे बघितलं. हाच तो बशीर. रसिक हो, हे होते अनाहूत या कादंबरीचे तिसरे प्रकरण सज्जनपूर. आपल्याला हे आवडले असल्यास जरूर लाईक करा आणि कॉमेंट करा. तसेच ओवीराज चॅनेल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.